नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची व काठेवाडी मेंढींची गाडी येणार आहे. मित्रांनो, गणेश भाऊ हे नेहमी काठेवाडी शेळी व काठेवाडी मेंढींमध्ये काम करत असतात. तर त्यांच्या गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला उद्या चाळीस काठेवाडी बकऱ्या, त्याचबरोबर बावीस काठेवाडी मेंढ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला पंधरा फडकर पाठी व एक काठेवाडीचा कलरमध्ये बोकड देखील बघायला भेटणार आहे. मित्रांनो, पण बावीस मेंढींपैकी जवळपास बारा मेंढ्या जनलेल्या असणार आहे, दहा मेंढ्या गाभणी तुम्हाला बघायला भेटतील आणि चाळीस बकरींपैकी तुम्हाला पाच बकऱ्या जनलेल्या आहेत, तर पस्तीस बकरी तुम्हाला गाभण बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, जी काही क्वालिटी असणार आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम चमकच्या उंच पूर्ण मित्रांनो माप आहे. क्वालिटी मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये नेहमी एक नंबर क्वालिटी तुम्हाला काठेवाडी शेळींची बघायला भेटणार आहे. अशी काठेवाडी शेळींची क्वालिटी मित्रांनो तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठंच बघायला भेटणार नाही. मित्रांनो, जिथं माल असतो तिथं मोलही त्याचा तसा होत असतो, तुम्हाला माहितीच असेल. तर गणेश भाऊ बच्छे ही काठेवाडी मेंढी व काठेवाडी शेळीमध्ये खूपच चांगल्या पद्धतीने काम करत असतात. त्यांच्या काठेवाडीच्या मेंढ्या असतात मित्रांनो, त्याही खूप चांगल्या दर्जाच्या तुम्हाला बघायला भेटतात. आता पुढे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्या देखील बघायला भेटतील तुम्हाला मेंढ्या वगैरे कसं काय असं. मेंढींची देखील क्वालिटी मित्रांनो एकच नंबर असणार आहे. तुम्ही मेंढ्या या शेळ्या बघा, एक नंबर चमकच्या शेळ्या, शिंगडी पगडी चेहरा पट्टी संपूर्ण गोष्टी बघा मित्रांनो, एक नंबर बघा तुम्ही. मित्रांनो, सगळ्यात अगोदर त्यांचं वाल कंपाऊंड बघा, शेळींचा गोठा बघा कसा आहे साध्या पद्धतीने, आणि कुठल्याच शेळीला दाव्याने बांधलं जात नाही. आता हे बघा मेंढींची क्वालिटी मित्रांनो, मेंढ्या वगैरे पण मित्रांनो तुम्हाला एकदम जवानीच्या मेंढी बघायला भेटतील. पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो जास्त करून मेंढ्या आणत असतात, कदाचित तिसऱ्या मे वेतामध्ये आली तर आली, पण जास्त करून मित्रांनो फोकस त्यांचा पहिल्या आणि दुसऱ्या वेतामध्ये असतो. आणि जो सड असतात, ज्या सड पारंब्या असतात एकदम कॅप्सूलसारख्या त्यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटते, एकदम छोट्या याच्यामध्ये बघा तुम्ही, म्हणजे जेणेकरून कोकरू जे बच्चं पेणार आहे, कोकरू जे पेणार आहे त्याला व्यवस्थित पिता यावा दूध, या हिशोबाने मित्रांनो ते मेंढ्या आणत असतात. आणि तुमच्याकडे कमीत कमी जास्त काळ म्हणजे शेळ्या चांगल्या टिका मेंढ्या टिकाव्यात अशा जवानीच्या मेंढ्या आणत असतात. तुम्हाला आता दातं वगैरे संपूर्ण बघायला भेटतील. सडांवर तर समजतं तर बघा मित्रांनो, चार दात होती मित्रांनो ही मेंढी, तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर हे व्यवस्थित दाखवत नाही बघा, अरे हलू राहिली भरपूर. तर मित्रांनो दोन दात, चार दात, सहा दात तुम्हाला मेंढ्या बघायला भेटतील. जास्त करून पहिल्या दुसऱ्या वेताच्या तुम्हाला मेंढ्या वगैरे या बघायला भेटणार आहे. टोटल पण बावीस मेंढ्या आहेत, बावीसपैकी बारा जनलेल्या आहेत, दहा गाभणी आहेत. मित्रांनो तुम्ही बघू शकता मेंढ्या एकदम ह्या जवानीच्या मेंढ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. मेंढ्यांची क्वालिटी बघा, साफसुथरापणा बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो बघू शकता, जागेवरची खरेदी आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता बघा ही लोकल चालू आहे शेळींची पिकअपमध्ये. मित्रांनो गाडी ही निघून गेलेली, गाडी ऑन the way, गाडी सकाळी सकाळी तुम्हाला चाळीसगावमध्ये असणारे सात वाजेच्या सुमारास मित्रांनो गाडी चाळीसगावमध्ये राहणार आहे. या गाडीमध्ये चाळीस काठेवाडी बकऱ्या आहेत, त्याच्यापैकी मित्रांनो पस्तीस गाभणी आहेत, फक्त पाच जनलेल्या आहेत. फक्त पाच मित्रांनो बकऱ्या जनलेल्या आहेत, बाकी पस्तीस तुम्हाला गाभणी बकऱ्या बघायला भेटतील, जी एक नंबर क्वालिटी मित्रांनो असणार आहे.
म्हणून मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला घ्यायचे असतील तर आत्ताच निघा, म्हणजे तुम्हाला वरची जी क्वालिटी मित्रांनो तुम्हाला गणेश बच्छे यांच्या घरी घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो शेळी कुठल्याही बाजार वगैरेमध्ये येत नाही, शेळीची गाडी ही डायरेक्ट घरी येणार आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला चांगली क्वालिटी घ्यायची असेल तर तुम्हाला घरी यावं लागेल. बघा अशी तोलावरची क्वालिटी मित्रांनो, बघा एक नंबर क्वालिटी, एकदम काच वगैरे बघा मित्रांनो, जबरदस्त काच आहे बघा तुम्ही क्वालिटी. त्याच्यानंतर ही बघा मित्रांनो, ही लेट आहे थोडी, तुम्ही बघू शकता लेट आहे ती. त्याच्यानंतर ही बघा, ही पण तोलावरची मित्रांनो, बघा जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. खाली बघा मित्रांनो पावर, हे बघा गड्डा, ही पण घेईल मित्रांनो, महिना घेईल. त्याच्यानंतर इकडे बघा ही पण घेईल मित्रांनो, महिन्यापेक्षा जास्त घेईल थोडा टाईम. तर मित्रांनो अशा एक ठिकाणावर अशा शेळ्या घ्याव्या लागतात, काही तोलावरच्या काही कच्च्या, तेव्हा मित्रांनो तो सौदा होत असतो. प्रत्येक शेळी पालकाकडनं शेळी पालक काय म्हणतो, जर तुला चांगल्या शेळ्या पाहिजे असतील तर ह्या दोन एक तुला हलक्या शेळ्या देखील आमच्याकडनं घ्याव्या लागतील, तरच तुम्हाला आम्ही चांगल्या शेळ्या देऊ. अशा पद्धतीने मित्रांनो तो सौदा ती पट्टी बसत असते. आणि तुम्हाला काय ऑफर असते माहिती का, तुम्ही सत्तरमधनं साठमधनं तुम्हाला पटल्या त्या घ्या, अशी ऑफर तुम्हाला असते. पण मित्रांनो तिकडे खरेदीच्या वेळेस तसं नसतं. खरेदीच्या वेळेस जर दोन यांच्या हाताच्या दोन त्यांच्या हाताच्या असतील मित्रांनो, असा तो सौदा होत असतो. आता बघा हे तिकडचे लोक बघा, तिकडचे लोकांचे राहणीमान बघा, हे बघा हे सगळे शेळी पालक आहेत मित्रांनो, त्यांच्यावरती कॅमेरा फिरवलेला आहे संपूर्ण, तुम्ही बघू शकतात. ज्यांना भरवाड म्हटलं तसं आपल्या भागामध्ये धनगर असतात, वाड्यावाले असतात किंवा काही आदिवासी बांधव जे करत असतात मित्रांनो शेळीपालन, तसं त्या भागामध्ये मित्रांनो हे भरवाड लोक करत असतात शेळीपालन. एका एक व्यक्तीकडे मित्रांनो शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे कितीही मोठ्या प्रमाणावरती मित्रांनो यांच्याकडे शेळ्या वगैरे असतात. हे गाव बघा, हे बघा तिकडे पण शेळ्या होत्या. त्याच्यानंतर बघा इकडे मित्रांनो आता इथं काही मेंढ्या दिसत आहे, काही शेळ्या दिसत आहे मित्रांनो. तर अशा मेंढींचा कडपामधून यांना मेंढ्या घ्याव्या लागतात. जर पाच मेंढ्या चांगल्या काढल्या तर तीन मेंढ्या मित्रांनो त्यांच्या हाताच्या घ्याव्या लागतात, पाच आपल्या हाताच्या. अशा टोटल मित्रांनो यांनी बावीस मेंढ्या घेतलेल्या आहेत. बावीसपैकी बारा जनलेल्या आहेत, दहा गाभणी तुम्हाला भेटतील. आणि बाराच्या बारा खाली मित्रांनो तुम्हाला एक एक कोकरू घ्यायला भेटणार आहे. कोकरू पण एक नंबर क्वालिटीचे असतात मित्रांनो. आपण नेहमीच गणेश बच्छे यांची जी क्वालिटी दाखवत असतो मेंढींची, ती खरंच एक नंबर असते. मेंढीमध्ये त्यांचं काम वगैरे खूप भारी आहे मित्रांनो. तसंच शेळ्या वगैरे तुम्ही बघू शकता, शेळ्या पण चांगल्या आणत असतात. त्या शेळ्या थोड्या कमी असत आणतात, पण मेंढ्या वगैरे भरपूर आणत असतात त्या मित्रांनो. आता ह्या वेळेस पण तुम्ही बघा शेळीची क्वालिटी चांगली आहे. फक्त चाळीस शेळ्या आहेत, बावीस मेंढ्या आहे मित्रांनो, आणि पंधरा फडकर पाटी आहे. आता बघू शकता तुम्ही, तर पाटींचा व्हिडिओ बघा तुम्ही त्यांच्याकडे मागू शकता. त्या पाटी बघा मित्रांनो, याच्यात काही पाटी तुम्हाला बघायला भेटेल. तर ह्या क्वालिटीच्या पाटी मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील. पाटींच्या किमती, शेळींच्या किमती, मेंढींच्या किमती संपूर्ण तुम्ही गणेश भाऊ बच्छे यांच्याशी फोनवर बोलून तुम्ही विचारू शकतात काय किमती असणार आहे, आम्हाला किती शेळ्या घेतल्यावर किती मेंढ्या घेतल्यावर आम्हाला काय दाम लागेल, हा संपूर्ण तुम्हाला फोनवरती तुम्हाला बोलावं लागेल. व्हिडिओमध्ये बोलणं आणि फोनवरती बोलणं मित्रांनो याच्यावर तुम्हाला संपूर्ण माहीत पडून जाईल की काय दाम लागेल काय नाही. तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा की काय भाव लागेल बस पाच शेळ्या घेतल्यावर, दहा शेळ्या घेतल्यावर, पाच मेंढ्या घेतल्यावर, दहा मेंढ्या घेतल्यावर, किंवा समजा पंधरा फडकरपाटी आम्ही पंधराच्या पंधरा घेऊ, काय दाम लागेल, तर मित्रांनो तुम्हाला तो दाम त्यांना विचारावा लागणार आहे. पस्तीस शेळ्या गाभणी मित्रांनो पाचच जनलेल्या आहे फक्त. पस्तीसच्या पस्तीस गाभणी शेळ्या तुम्ही घेऊ शकतात. प पाच घ्या, दहा घ्या, कितीही घ्या. बारा मेंढ्या जनलेल्या आहेत, दहा मेंढ्या गाभणी आहेत, एक बोकड आहे म्हणे कलरमध्ये.
बोकडचा व्हिडिओ आहे का नाही तर बघून घेऊ, नाही तर तुम्ही त्यांच्याकडनं देखील मागू शकता बोकडचा व्हिडिओ. बघा शेळीची क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. या बघा शेळ्या वगैरे बघा, एका जागेवरती मित्रांनो जमवणं चालू आहे शेळ्या इथं वाल कंपाऊंडमध्ये. मग इथून भरून मित्रांनो शेळ्या या आज निघा निघाल्यात मित्रांनो. एक संपूर्ण दिवस जी पिकअप पाहिजे तुम्ही पिकअपमध्ये लोकल होत असते, मग त्या लोकलनंतर मित्रांनो ह्या शेळ्या याच्यामध्ये भरून आयसरमध्ये भरून इकडे येत असतात. या बघा शेळींची क्वालिटी वगैरे मित्रांनो, लांब लचक माप आहे, उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. हे बघा बोकड आणि मेंढी आपली सॉरी शेळी ती पण. या बघा मित्रांनो पाठी वगैरे संपूर्ण तुम्हाला इथं बघायला भेटेल, क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो. बघा जब जवानीचा माल तुम्ही बघू शकतात, काही तोलावरच्या असतील काही कच्च्या असतील, संपूर्ण माल इथं जमवलेला आहे त्यांनी. बघा शेळ्या कशा चमकच्या एकदम. त्याच्यानंतर इकडे पण तुम्हाला बघायला भेटेल. जवळपास साडेनऊ मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला. हा बघा मित्रांनो, हा बोकड मित्रांनो, बाल्ल्या का का काळा रेवड्या कलरमध्ये तुम्हाला हा बोकड बघायला भेटेल मित्रांनो. बोकड जवळपास मित्रांनो चार तास असावा, चार किंवा सहा असावा. बाकी तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्या किती दात दोन पण असू शकतो. व्हिडिओचा मित्रांनो व्हिडिओमध्ये अंदाज कधी कधी चुकू शकतो, पण तरीही मला वाटतं चार किंवा सहा दात असावा, जास्त वयस्कर नाही आहे. तुम्ही बघू शकता. बघा हा बोकड आहे मित्रांनो, बोकडचा व्हिडिओ मागायचा काम नाही, बोकड तुम्हाला इथं दिसून गेला. हे शेळ्या वगैरे बघा, संपूर्ण शेळ्या मित्रांनो. आता जेवढे काही व्हिडिओ होते संपूर्ण व्हिडिओ मला आलेले आहेत. बरेच लोक काय करतात व्हिडिओ बघून सुद्धा त्यांना सांगतात आम्हाला व्हिडिओ पाठवा. मित्रांनो जे व्हिडिओ मला आहेत तेच व्हिडिओ तुम्हाला पाठवतील ते, म्हणून तुम्ही इथं व्हिडिओ बघू शकता. हे बघा आता बघा इथं बोकड आहे बघा मित्रांनो, संपूर्ण इथं वाल कंपाऊंडमध्ये त्यांचं गोठ्यामध्ये शे पाठी बघा मित्रांनो, पाठींची क्वालिटी तर सगळ्या शेळ्या जमलेल्या आहेत. या अशा पंधरा पाठी मित्रांनो फडकर आहेत. जर कोणाला कमी भांडवलीमध्ये करायचं असेल तर तुम्ही पाठी घ्या. काही काही लोक मित्रांनो लागण घेतात, लागणच्याही किमती मित्रांनो कमी असतात. ज्या खाली शेळ्या ज्यांना म्हटलं जातं ना त्या शेळ्यांच्याही किमती मित्रांनो कमी असतात, तशा घ्या कमी याच्यामध्ये. फक्त काय तुम्हाला जाऊन घरी बोकड सोडायचा आहे, भरल्या म्हणजे फक्त पाच महिन्यामध्ये मित्रांनो तुमच्या शेळींचा पैसा वाढून जातो. आता तुम्ही मागाशी सौदा पाहिला असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये, तेरा हजारने साडे तेरा हजारने चौदा हजारने तुम्हाला फडकर पाटी भेटत, आपलं सॉरी फडकर शेळ्या भेटत असतात लागणच्या. त्याचबरोबर मित्रांनो पुढे एकोणीस वीसच्या अठराच्या शेळ्या होऊन जातात है ना. तर तसं बी तुम्ही करू शकता, पाटी घेऊन भरू शकता. आता बघा मित्रांनो रात्रीचे देखील सौदे, बरेच लोक म्हणतात तिकडे लय भरभरून शेळ्या आहेत. मित्रांनो भरभरून शेळ्या असतील पण क्वालिटी नसणार आहे मित्रांनो. क्वालिटीसाठी रात्र पाठ करावं लागतं मित्रांनो. तुम्ही बघू शकता रात्रीचा व्हिडिओ आहे, तर क्वालिटी पाहिजे असेल ना तर रात्री फिरावं लागतं, दिवसा फिरावं लागतं, कधीही फिरावं लागतं. आणि जवळपास एक एक व्यापाऱ्याचे सात सात आठ आठ दिवस म्हणून राहिले, तुम्ही बघू शकता. काही काही व्यापाऱ्यांना जाऊन पंधरा पंधरा दिवस होऊन जातात. तेव्हा क्वालिटी कुठेतरी मित्रांनो येत असते, कारण की चाळीसगावमध्ये जे बाहेरचे कस्टमर येतं त्यांना लागते मित्रांनो क्वालिटी. त्यांना क्वालिटी लागलं असल्या कारणाने दाम गेला चालतं त्या श शेळी पालकांना, फक्त क्वालिटी लागते म्हणून लोक एवढं लांबून क्वालिटीसाठी येतात. म्हणून जे चाळीसगावचे संपूर्ण व्यापारी क्वालिटीमध्ये व्यवस्थित काम करत असतात, म्हणून अशा क्वालिटीसाठी मित्रांनो असं रात्र देखील करावे लागते. तुम्ही बघू शकतात हा शेळी पालक आहे, त्याच्या घरी जाऊन शेळ्या वगैरे त्यांनी घेतलेल्या आहेत. मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. गाडी उद्या येते.